संजू भाऊ, तुम्ही आता बागेश्वराचं दर्शन घेतलं, बागेश्वराला काय प्रार्थना केली?
आमच्या उमेदवारांना त्यांनी भरघोस मताने निवडून दिलं.
आता आमचे म्हणजे कोण? आमचे उमेदवार तुमचे कोण उमेदवार आहेत?
हं?
पाटे बनकर,
आमचे पाटे, बनकर वहिनी आणि वावळ.
त्यांना विजय होण्याच्या शुभेच्छा.
हो, शुभेच्छा.
राहुल भाऊ, तुमच्या काय शुभेच्छा?
संजय भाऊने सांगितले ते शुभेच्छा आमच्या.
तर त्यांचं ऐकायला जर मला कमी आलं मशीन लावून.
पाटे, बनकर आणि वावळ हे तिन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून येणार. वारवाडीतून मतदान मिळणार त्यांना भरपूर.
जंगल भाऊ,
मामा या, मामा या.
नेहाताई पाटे, जयश्रीताई बनकर आणि वावळ या तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार म्हणजे येणार.
सगळ्यांचा नेहाताई पाटेंना जाहीर पाठिंबा.
जाहीर पाठिंबा.
तुमचा आवाज जरा थोडासा लहान येतो.
सर्वांचा, आमचा सर्वांचा जाहीर पाठिंबा तिन्ही उमेदवारांना.
हो. तिन्ही उमेदवार.
धन्यवाद साहेब.
त्यांच्या पत्नीला संधी देण्यात आली. या मागे बाबू म्हणजे तयारी होती जिल्हा परिषद लढण्याची, परंतु संधी बदलल्यामुळे महिलेसाठी आले, त्यामुळे वहिनीला संधी मिळाली. सगळे वारूळवाडीकरांनी त्यांना जाहीर पाठिंबा देणार दिलेला आहे.
यावेळेस आपण आज आपण बागेश्वर मंदिरामध्ये जे आपले जिल्हा परिषद आणि पंचायत समिती गणाचे ज्या उमेदवार आहेत त्यामध्ये शिवसेनेकडून आमच्या जिल्हा परिषदेसाठी नेहाताई पाटे, त्याचप्रमाणे पंचायत समिती गणासाठी जयश्रीताई बनकर आणि वावळ वहिनी यांचा प्रचाराचा नारळ वाढवण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर अ, जयश्री वहिनींना यामध्ये या आधीच्या याच्यात नारायणगावच्या अ, वारवाडीच्या ग्रामपंचायतमध्ये सरपंच म्हणून काम केली. अनेक अ, विकासासाठी अनेक योजना त्यांनी राबवल्या. आपण बघतो जे वारवाडीची जी सुसज्ज इमारत आहे ती त्यांच्या काळात झाली. अ, बाकीचे जे बंदिस्त गटारं वगैरे म्हणजे अनेक योजनांमध्ये ताईला अनुभव होता. त्यामुळे यावेळेस आम्ही वारवाडीतील सर्व ग्रामस्थांनी पक्षविरहित या ठिकाणी ताईंच्या मागे जायचं ठरवलं. त्याचप्रमाणे बाबूरावचं तर सर्वांना माहिती आहे की एक सर्वसा म्हणजे सर्वसामान्यासाठी झटणारा हा कार्यकर्ता, त्याच्या मागं आम्ही सर्व वारवाडीकरांनी, सर्व गावकारभारांनी या ठिकाणी मिटिंग केली आणि मिटिंगमधून सर्वांनी एकमताने या तीन उमेदवारांच्या मागं या ठिकाणी आम्ही सर्वांनी एकत्रित त्यांच्या मागे राहण्याचा या ठिकाणी निश्चय केला आणि या निश्चयाच्या माध्यमातून आपण सर्वजण या ठिकाणी आता हा नारळ वाढवून आज प्रचाराची या ठिकाणी सुरुवात करणार आहोत.
आज आपल्या या वारूळवाडी नारायणगाव या जिल्हा परिषदेच्यासाठी निवडणुकीसाठी आमच्या नेहाताई पाटे असतील, अ, पंचायतीच्या समितीसाठी जयश्रीताई बनकर आमच्या असतील, स्नेहलताई, सुषमाताई वावळ या तिन्ही मा उमेदवारांना माझ्या आदिवासी समाजाच्या वतीने भरघोस असा विजय करून देण्याचा मी प्रयत्न करील आणि शब्द देतो की या तिन्ही उमेदवारांना भरघोस मताने निवडून द्यावं असं ग्रामस्थांना, वारूळवाडी समाजाला, आपल्या सगळ्या वस्तीतल्या ग्रामस्थांना असं मी विनंती करतो.
जिल्हा परिषद गणासाठी ही निवडणूक होत आहे. ही निवडणूक होत असताना कुठलाही पक्ष म्हणून ही निवडणूक होत नाही. आज जे इथं जमलेले आहेत ते सर्वच एक व्यक्ती आणि जी गेली चाळीस पन्नास वर्ष नानांच्या मागं खंबीरपणे दोन्ही गावांना झटते, अहोरात्र कुठल्याही पक्षाचा असो नसो, रात्र म्हणू नका दिवस म्हणू नका, कुठलंही काम असो तो सातत्याने पळत राहतो. आणि हेच करत असताना आज आपण भागेश्वर मंदिरामध्ये त्यांचा प्रचाराचा नारळ वाढवण्यासाठी उपस्थित राहिला, सगळ्यांचा धन्यवाद मानतो. दुसरं असं की बाबू भाऊ यांची पत्नी असो, त्याच्याबरोबर आमच्या भगिनी असतील, वावळताई असतील आणि आमच्या माजी सरपंच असतील ताई, या सुद्धा तिन्ही उमेदवार अतिशय चांगले दोन्ही गावांत मिळून दिलेले आहेत. इथं कुठल्याही पक्षाचा विचार नाही केलेला. आणि मी तर ह्या नारायणगाव आणि वारूळवाडीतर्फे आव्हान करतो, जुन्नर तालुक्यात जेवढे जिल्हा परिषदेतले गण असतील सगळ्यात जास्त मतांनी ह्या गणातले उमेदवार निवड निवडून येतील याची ग्वाही.
अहो, हे तिन्ही माणसं ना अशा एक नंबरने आपण निवडून देणार आहे, बाकी काही नाही.
पाटे जयेशताई बनकर आणि वावळताई हे तिन्ही उमेदवार माध्यम उमेदवार असून त्यांचा घराणेशाहीचा सगळ्यांचा वारसा आणि वसा या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे. या ठिकाणी या तिन्ही उमेदवारांना आम्ही वारूळवाडी ग्रामस्थांच्या वतीने भरघोसाच्या मतांनी निवडून देणार आहोत आणि जो विकास होणार आहे तो पाच वर्षामध्ये ह्याच लोकांकडून होणार आहे, ही ग्वाही या ठिकाणी बागेश्वर मंदिरात देतो. जय हिंद.
शिवसेनेत प्रवेश,
पहिल्यापासून शिवसेनेत आहेच ना, कधी नव्हतो शिवसैनिकच आहोत.
शिवसैनिकच आहे. आता तुमची भावकी पंचायत समितीला आहे, जिल्हा परिषदेला बाबूराव पाटे यांच्या पत्नी उभे आहेत.
हो,
कसा माहोल असेल तुमच्या गटामध्ये?
एकदम उत्कृष्ट. एक साइडेड होईन इलेक्शन या हिशोबाने. आता तुम्ही बघा, तुम्हीच विचार करून सांगा, आता ही ऑलरेडी एक साइडेड झालेली इलेक्शन आहे. बनकरता इथं पहिल्यापासूनच ग्रामपंचायत सदस्य पण होता, त्यांचं काम चांगलं आहे. बाबू यांचं तर काही विषयच नाही. सगळी अं, सगळेजण ते ओळखतात, त्यांचं कार्य ओळखतात, एकदम उत्कृष्ट काम आहे त्यांचं. आज तरी नारायणगावमध्ये त्यांच्या एवढं समाजकार्य कुणीच करत नाही आत्ताच्या घडीला, किंवा किंवा जे वेळ पाहिजे, जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ आतापर्यंत कुणीच दिलेला नाही आहे गावासाठी.
तर तुम्ही ठरलं, नेहा पाटे जिंदाबाद.
नेहा पाटे जिंदाबाद शंभर टक्के.
जी फिल्टर पाण्याची योजना दोन हजार एकवीस साली त्यांनी मंजूर करून आणली. त्यानंतर जे आहे की जेव्हा हा आपला नाशिक हायवे, नाशिक ते पुणा हायवे राष्ट्रीय महामार्ग झाला, त्या टायमाला जे आहे की आपल्या बहुतांश शेतकऱ्याच्या जमिनी ज्या आहे त्या याच्यामध्ये संपादन केल्या गेल्या. त्यामध्ये शासनाने जे पैसे अदा केले शेतकऱ्यांसाठी, ते नाम मात्र दोन लाख रुपये होती. आज दोन लाख रुपयाची किंमत जी आहे ती ही अतिशय तुटपुंजी किंमत होती. त्या टायमाला बाबू पाटील हे स्वतः शेतकऱ्यांच्या मागे खंबीर उभे राहिले. त्यांनी गेली एक ते दीड वर्ष दोन हजार एक सतरा साली त्यांनी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन केली. त्यामध्ये आंदोलन करीत असताना त्या टायमाचे तत्कालीन जे खासदार होते शिवाजीदादा आढळराव पाटील, त्यांच्याशी सुद्धा त्यांना संघर्ष करायला लागला. तीन ते चार वेळा माझ्या माहितीप्रमाणे मी त्या आंदोलनामध्ये होतो, त्यांना पोलीस कोठडी सुद्धा झालेली आहे. त्यानंतर शासनाला त्या हे आंदोलन केल्यानंतर त्यांना नमवण्यात आलं. नंतर शासनाने जे आहे की ते दोन लाखाचे जे रेट जे आहे हे चार लाख साठ हजार रुपयेपर्यंत नेले आहे. त्यानंतर जे आहे की दोन हजार एकवीस ते बावीसच्या कालखंडामध्ये आपल्या महामारी आली, कोरोना आला संपूर्ण जगभर. त्या त्या याच्यामध्ये जे आहे की बाबुरावने अतिशय उत्तम प्रकारे काम केलं. इथंच कोट जैन जैन पॅलेस किंवा गोसावी हॉस्पिटल यामध्ये सगळ्या रुग्णांची व्यवस्थित सोय केली. तसं पाहता हे नारायणगाव वारवाडीचं जे शहरीकरण झाल्यामुळं झपाट्याने वृक्षतोड कमी झालेली आहे. वृक्षतोड कमी झाल्यानंतर जे आहे की जे आपल्याला अंत्यविधीला जे लाकूड सामान लागतं ते फार कमी होत चाललं. त्यानंतर त्याचे रेट वाढत गेले. त्या याच्यामध्ये जे आहे की बाबुरावनी जे आहे की विद्युत वाहिनी आणली, तो एक त्यांचा चांगला धा धाडसी उपक्रम आहे. आज तशा परिस्थिती पाहता नारायणगाव वारवाडी किंवा शहरीकरण याच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंवा जगभरामध्ये ग्लोबलायझेशन होत चाललेलं आहे. त्यामुळे जे आहे की जो पाऊस पडतो हा पावसाचं प्रमाण कमी कमी झालेलं आहे. हा लांबचा दृष्टिकोन ठेवून बाबुरावने जे आहे की गेली पंधरा वर्ष जे आहे की संपूर्ण परिसरामध्ये नारायणगाव असेल वारवाडीमध्ये जे आहे ना वृक्षारोपण केलं, त्याचं संवर्धन केलं. उदाहरणामध्ये खोडद रोड असेल, परत जुन्नर रोड असेल, ओझर रोड असेल किंवा गंभीर बाबाचा हा सगळा डोंगर आहे, त्या याच्यामध्ये सगळं वृक्षारोपण करून त्यांनी हे चांगल्या पद्धतीने संगोपन केलेलं, संवर्धन केले. मग अशा सारख्या ज्या माणसाला बा बाबुरावला जे आहे त्यांचे जे वडील जे आहे बाळासाहेब पाटील यांच्याकडनं समाजकार्याचं कडू बाल कडू पाळण्यात आलेले, त्यामुळे हा जो कार्यकर्ता आहे त्या पद्धतीने तयार झालेला आहे. याला माझ्या बा मी स्वतःहून त्याला संघर्ष योद्धा म्हणून घोषित करतो. कारण जे आहे की त्याचं सगळं जे आयुष्य जे आहे हे संघर्षामध्ये गेलेलं आहे, या नाही त्या कामामध्ये त्याला संघर्षामध्ये गेलेलं आहे. म्हणून त्यांची जी हे करीत असताना जे आहे की त्यांच्या अर्धांगिनीचा त्याला मोठा सहभाग होता आणि ती आज उभी आहे जिल्हा परिषद गटामध्ये. त्यांच्याबरोबर पंचायत गणासाठी जे आहे की आमच्या जयश्री बनकर उभे आहेत, परत नारायणगावमधून जे आहे सुषमा वावळ उभे आहेत. या तिघांना सुद्धा जे आहे का आम्ही वारवाडी करणी ठरवलेलं आहे की त्यांना आम्ही भरघोस मतांनी विजयी करणार.
तुम्ही निष्ठावंत तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक आहे, तुमचा जाहीर.
जय हिंद, जय महाराष्ट्र. हो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.